नमस्कार, माझं नाव उमेश रामचंद्र सूर्यवंशी, राहणार काळंगवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. प्रशिक्षण करण्याचा हेतू असा की सध्या दुधाची अतिरिक्त मात्रा झाल्यामुळे दूध संकलन केलेलं द्यायचं कुठं, हा सगळ्यात मोठा मनाला भेडसावणारा प्रश्न आणि की होणारी त्यामध्ये दराची पिळवणूक हा एक मेन उद्देश होता. त्यामुळे गेली 6 ते 7 महिने झाले की प्रशिक्षणासाठी जावं का नाही, जावं का नाही ह्या अनुषंगाने फिरत होतो, सारखी चर्चा करत होतो. असंच फेसबुकवरती सरांचे ते ट्रेनिंगविषयी ऐकलं, पण धाडस होत नव्हतं, कारण फी म्हणा किंवा आपल्याला ते शिकवतील काय. ह्यानंतर मनाशी असा एक निश्चय केला की आपण हे ट्रेनिंग अटेंड करायचंच. मग त्या अनुषंगानं इथे आलो. बरेचसेच जे काही मनातील शंका होत्या त्या बऱ्यापैकी निरसन झाल्या. आपण काय करू शकतो, प्रोडक्ट कसे बनवू शकतो, किती क्वालिटीचे बनवू शकतो किंवा मार्केटमध्ये सध्या कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट आहेत, ते कितपत बनावट आहेत किंवा ते किती भेसळ आहेत, ह्याचीसुद्धा बरीचशीच माहिती भेटली. ह्यातून बऱ्यापैकी चांगलं प्रोडक्शन करून आपण चांगला कस्टमर, ग्राहक मार्केटमध्ये आपण हुडकून देऊ शकतो, ही इथे ट्रेनिंगला आल्यापासून समजलं. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
Do you want some ice cream? Yum, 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 yum. Find a taste of your dreams. Let's have.